नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. महाडमध्ये मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील उड्डाण पूल सर्व्हिस रोड झाले आहेत दारूचे अड्डे. रोह्यामध्ये नागोठणे पोलीस ठाणे प्रशासकीय इमारतीचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते शानदार उद्घाटन संपन्न. शेतकऱ्यांची फसवणूक करणारा सिडको मोठा दलाल, आमदार जयंत पाटील वाशीच्या सभेत कडाडले. आणि सिंधुदुर्गमध्ये 12 जानेवारीला होणार सिंधुरत्न जॉब फेअर. सावंतवाडी येथील जिमखाना मैदानावर जॉब फेअरचे आयोजन. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वरील उड्डाणपूल आणि सर्व्हिस रोड सायंकाळी दारूचे अड्डे बनल्याचे चित्र राष्ट्रीय महामार्गावर सायंकाळी 7 नंतर खुलेआमपणे पाहायला मिळत आहे. महाड तालुक्यात अनेक ठिकाणी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर किल्ले रायगडकडे जाणाऱ्या उड्डाण पुलावर व सर्व्हिस रोडवर कोणत्याही प्रकारची रात्रीची लाईट व्यवस्था नसल्याने अंधाराचा फायदा घेऊन खुलेआमपणे दारू पिण्यासाठी मोठ्या प्रमाणावर युवक वर्ग राजरोसपणे त्याचा वापर करीत असल्याचे पाहायला मिळत आहे. याच महामार्गावर ठिकठिकाणी कचऱ्याचा ढीग देखील पाहायला मिळतोय. तर महामार्गावर ये जा करणारी वाहने भरधाव वेगाने जात असताना अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे प्रवासी वर्गाकडून बोलले जात आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील नागोठणे पोलीस स्थानकाच्या सुसज्ज आणि अद्ययावत नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते पार पडला. या शानदार आणि वैभवपूर्ण उद्घाटन सोहळ्यास आमदार महेंद्र दळवी, आमदार अनिकेत तटकरे, आमदार महेंद्र थोरवे, कोकण परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक प्रवीण पवार, रायगड जिल्हाधिकारी योगेश म्हसे, रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, पोलीस उपविभागीय अधिकारी सोनाली कदम, नागोठणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमण आदींसह रायगड जिल्ह्यातील पोलीस अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री उदय सामंत यांनी रायगड पोलिसांच्या धडाकेबाज कामगिरी आणि कर्तबगारीचे कौतुक केले.
हे समूळ नष्ट केलं पाहिजे आणि ही जी काही सावकारांची आणि ड्रग्जवाल्यांची दादागिरी आहे ती मोडीत काढली पाहिजे आणि त्याच्यामुळे तुम्ही यशस्वी होत आहे, त्याबद्दल देखील तुमचं मला शासनाच्या वतीने कौतुक केलं पाहिजे. आज इमारत झाली, स्मार्ट इमारत झाली, भविष्यामध्ये आपण पेपरलेस काम करू. एक संकल्पना जी तुम्हाला आवडली की गुन्हा कुठच्याही पोलीस स्टेशनला 0 नंबरनं नोंद झाला आणि तो गुन्हेगार कुठच्याही पोलीस स्टेशनमध्ये ट्रान्सफर झाला तरी त्याला जास्त कागदपत्र बघावी लागणार नाही, तात्काळ त्याच्यावर गुन्हा रजिस्टर होईल आणि तो जेलमध्ये जाईल. ही जी तुमची संकल्पना आहे मला वाटते ही अतिशय महत्त्वाची आहे. ही महाराष्ट्राच्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये झाली पाहिजे, कारण 0 नंबरनं काय तुमचे ते गुन्हे दाखल होतात, नंतर ट्रान्सफर होतात, ट्रान्सफर झाल्यानंतर फार त्रास होतो. एक सिस्टीम जर असली, एक पाईपलाईन जर असली, त्याच्यामधनं अतिशय चांगल्या पद्धतीची समाज उपयोगी कामं होऊ शकतात, हे देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माहिती आहे. आणि माझं आणि पोलिसांचं नातं हे आयजी साहेब अतिशय जवळचं आहे, अतिशय जवळचं मी त्या अर्थानं नाही आपल्याकडे.
पालकमंत्री उदय सामंत यांनी नागोठणे पोलीस ठाणे प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन केले. उद्घाटन प्रसंगी धोकादायक पोलीस कर्मचारी इमारती, मराठा समाजाची पुढील दिशा, मुंबई गोवा महामार्गाची भयान दुरावस्था यावर त्यांनी भाष्य केले. पाहुयात काय म्हणाले पालकमंत्री उदय सामंत.
कोकणातल्या पोलिसांच्या वसाहती काही ठिकाणी जीर्ण झाल्या आहेत, ही वस्तुस्थिती खरी आहे आणि त्याची सुरुवात रत्नागिरीपासून सुरू झालेली आहे. चिपळूणच्या पोलीस क्वार्टर्स बांधून आम्ही पोलिसांना दिलेले आहेत. रत्नागिरीमध्ये 130 कोटी रुपये खर्च करून SP office आणि क्वार्टर्स होत आहेत. रायगडचा देखील प्रस्ताव गृहनिर्माणकडे गेलेला आहे पोलिसांच्या, तिथं देखील पैसे मंजूर करून देण्यासाठी मी स्वतः पालकमंत्री या नात्यानं पाठपुरावा करेन.
तर 20 जानेवारीला मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये धडकणार आहेत. कोट्यावधी समाज बांधव मुंबईमध्ये धडकून मुंबई चक्का जाम करण्याचा भूमिका त्या ठिकाणी आहे. सरकारला कोंडीत पकडण्याचा हा प्रयत्न आहे का?
हे मला असं वाटतं की त्यांचं आंदोलन जे चालू आहे हे मराठा समाजाच्या दृष्टीनं अतिशय सकारात्मक आहे. दोन त्यांच्या भूमिका होत्या, एक निजामकालीन जे नोंदी सापडत आहेत त्यांना कुणबी समाजाचा दाखला द्यावा, तिथं युद्धपातळीवर कारवाई सुरू केलेली आहे. शिंदे समितीला मुदतवाढ दिलेली आहे आणि इम्पेरिकल डाटा कलेक्ट झाल्यानंतर सुप्रीम कोर्टामधनं कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण मराठा समाजाला दिलं जावं हा मुख्यमंत्र्यांचा शब्द आहे आणि ते आम्ही देऊन टाकू.
तर शेतकऱ्यांशी संबंधित प्रश्न आहे. ज्या पद्धतीनं अमोल कोल्हेंनी आता राज्य सरकारवर, केंद्र सरकारवर सडकून टीका केलेली आहे की व्यापाऱ्यांचं कर्ज माफ होत आहे, मात्र शेतकऱ्यांचं कर्ज माफी करायला सरकार दिरंगाई करत आहे, काय आपली प्रतिक्रिया?
ठीक आहे, आता 4-4.5 वर्षानंतर त्यांना शेतकरी आठवत आहेत त्याबद्दल त्यांचं देखील कौतुक केलं पाहिजे.
संपर्क आता 4.5 वर्षानंतर ते मतदारसंघात करतायत, त्यासाठी कौतुक केलं पाहिजे. आणि त्यांच्या सल्ल्यानं सरकारला काय वागायची गरज नाही. सरकार हे शेतकऱ्यांचंच आहे, शेतकऱ्यांच्या भल्याचं आहे आणि शेतकऱ्यांच्या भल्याचेच निर्णय सरकार घेते.
तर भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट जरी सत्तेमध्ये एकत्र असले तरी ग्रामपंचायत निवडणुकी असतील किंवा भविष्यातील ज्या आगामी निवडणुका आहेत त्यांच्यामध्ये आता ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं आपापसामध्ये या ठिकाणी संघर्ष झालेला आहे तो संघर्ष लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर
ग्रामपंचायतीच्या निवडणुका ह्या निशाणीवर नसतात, तरी देखील 2300 ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका महाराष्ट्रातल्या झाल्या त्याच्यापैकी महायुतीनं 1600पेक्षा जास्त जिंकलेल्या आहेत. त्याच्यामुळे विधानसभा आणि लोकसभेचं चित्र स्पष्ट आहे. लोकसभेच्या 48 जागा जिंकू आणि विधानसभेच्या 200पेक्षा जास्त जागा जिंकू.
पोलिसांसाठी जे या ठिकाणी आपण स्पर्धा आयोजित करणार आहात ढोल ताशा किंवा त्यांच्या कलाकृतीला त्यांच्यामधील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी ती स्पर्धा कशा पद्धतीची असणार?
हे पोलिसांसाठी ढोल ताशाची स्पर्धा मी करत नाही आहोत. पोलिसांचं जे बँड पथक आहे महाराष्ट्रातले पोलीस विभागाचं, या सगळ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्या बँड पथकांची एक स्पर्धा मोठ्या पद्धतीनं राज्य पातळीवरची रत्नागिरीमध्ये आपण पुढच्या 2 महिन्यामध्ये घेतोय, अशा पद्धतीचं भाषणामध्ये मी सांगितलं.
तर मुंबई गोवा महामार्गाची ज्या पद्धतीनं दुरवस्था झालेली आहे, सातत्यानं वेगवेगळ्या टेक्निक त्या ठिकाणी वापरल्या जातात.
या संदर्भामध्ये नितीन गडकरी साहेबांनी 2 दिवसापूर्वी गोव्यामध्ये बैठक घेतलेली आहे आणि त्याला आता मूर्त स्वरूप आलंय. मुंबई गोवा महामार्गाचे नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमले गेलेले आहेत आणि त्यांनी कामं सुरू केलेली आहेत.
वाशी वडखळ हमरापूर येथील शेतकऱ्यांची जाहीर सभा संपन्न झाली. बाळगंगा प्रकल्पातील शेतकऱ्यांच्या जमीन अल्पदराने खरेदी करून हा प्रकल्प सिडकोने रेंगाळत ठेवला आहे. शेतकऱ्यांची फसवणूक करणारा सिडको मोठा दलाल असून हेटवणे धरणाला 50 वर्षे झाले तरी शेतकऱ्यांना पाणी नाही हे लज्जास्पद. हेटवणे शहापाडा पाणीपुरवठा योजनेचे पाणी अद्याप पोहोचले नाही. या योजनेच्या 38 कोटी रुपयांच्या झालेल्या खर्चावर शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. तसेच याचा शोध आपण लावणार अशी ग्वाही शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी वाशी वडखळ हमरापूर शेतकऱ्यांच्या जाहीर सभेप्रसंगी उपस्थित ग्रामस्थांना दिली आहे. या सभेसाठी MIDC Balganga, SEZ GAIL India प्रकल्पबाधित शेतकरी आणि खारेपाट संकल्प विकास संघटना कार्यकर्ते आणि शेतकरी बांधवांची उपस्थिती होती.
विधिमंडळात भांडणारा नेता आपला भाई जयंत पाटील, विश्वास त्यात विजयी होणार.
मी बाळगंगाच्या आलेल्या शेतकऱ्यांना आश्वासित करू इच्छितो, मागे काय झालं ते मला माहिती नाही. याच्या पुढे जमिनीने पाव आणि सरकारी यंत्रणा थांबून टाकू आणि रस्त्यावर आपल्याला बसायचं आहे आणि पेण खोपोली रस्ता संपूर्ण बंद करायचा आहे. या जागेचा भाव काय? जागा घेतली आपली 20 वर्षापूर्वी, ऍक्विशन केलं, शिक्के मारले आणि आज त्या ठिकाणी एकही रुपया मिळाला नाही. जागा कोणाला, पाणी कोणाला? सिडकोला.
ते काय शेतीसाठी पाणी नाही, काय इंडस्ट्रीसाठी नाही. सिडको म्हणजे एक मोठा दलाल आहे. शेतकऱ्यांची जमीन कमी भावाने घ्यायची आणि भांडवलदार आणि बऱ्या लोकांना आणि बड्या पगारदारांना निवासाची सोय करायची, बरोबर आहे ना? तिथे भरपूर प्रॉफिट आहे. मग आम्हाला सिडकोच्या रेटनी पैसे मिळाले पाहिजे, ही आपली मागणी आहे. मी काय बोलतो समजलं माळगंगावाल्यांना? हा प्रोजेक्ट कोणासाठी आहे? सिडकोसाठी आहे. तर सिडकोच्या रेटनी आम्हाला द्यायचं आहे. तुम्ही कोणालाही पुढारी मला पण करू नका, तुमचे पुढारी तुम्ही व्हा, आपण पुढारी.
सिंधुदुर्ग जिल्हा भाजपच्या आयोजनाखाली सिंधुरत्न जॉब फेअर 2024चे आयोजन करण्यात आले आहे. या संदर्भाची घोषणा भाजपचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी पत्रकार परिषदेत ओरस येथील भाजप कार्यालयात दिली आहे. 12 जानेवारी 2024ला सकाळी 9 वाजता या जॉब फेअरचे सावंतवाडी येथील जिमखाना मैदानावर केंद्रीय मंत्री narayan rane यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. तर यावेळी पालकमंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार निलेश राणे यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. हा मेळावा भव्यदिव्य असेल असा दावा भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केला आहे.
या उपक्रमाकडे अत्यंत सकारात्मक दृष्टीने आणि खूप यशस्वी होईल अशा अपेक्षेने मी बघतोय. याचं कारण असं आहे की विशाल परब जे आमच्या युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत, त्यांनी आतापर्यंत भारतीय जनता पार्टीसाठी हातात घेतलेले सगळे उपक्रम हे भव्य दिव्य असे असतात. त्याला technology ची चांगली जोड असते, त्यांचं नियोजन चोख असतं. त्यामुळे त्यांनी जी अपेक्षा केली आहे की 20,000च्या वरती रत्नागिरी सिंधुदुर्गातले युवक या ठिकाणी येतील, 120 कंपन्यांच्या माध्यमातून त्यांना रोजगार देता येईल. त्याचप्रमाणे ज्यांना त्या दिवशी नियुक्तीपत्र देणं हे होणार नाही, जमणार नाही किंवा शक्य होणार नाही, त्यांच्यासाठी सुद्धा जॉब कार्डची एक विशेष योजना त्यांनी ठेवलेली आहे. त्यामुळे हा चांगल्या पद्धतीचा रोजगार मेळावा होईल आणि तो पूर्णतः सक्सेसफुल होईल. राणेसाहेबांचं मंत्रालय असेल, पालकमंत्री असतील, निलेशजी राणे, nitesh rane, सगळ्यांचं सहकार्य आहे. आणि भारतीय जनता पार्टी किंवा भारतीय जनता पार्टीची युवा विंग म्हणून जे रोजगारासाठी केलं पाहिजे, युवकांसाठी केलं पाहिजे, ती एक चांगली गोष्ट या ठिकाणी घडत आहे. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष म्हणून मला खूप याचा आनंद आहे आणि माझ्या शुभेच्छा आणि सहकार्य युवा मोर्चाच्या पाठीशी आहे.
आम्ही या जिल्ह्यातील दोन्ही जिल्ह्यातील तरुण युवक आणि युवती यांच्यासाठी हे जे सिंधुरत्न जॉब फेअर 2024 या कार्यक्रमाचे आयोजन चांगल्या प्रकारे आमच्या सगळ्या मंडळींनी केलेले आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण कोकणातील युवक युवतींना तळ कोकणातनं मुंबई पुण्यामध्ये जावं लागतं, हे कुठेतरी थांबावं आणि मुलांना रोजगार इथे मिळावा याचं नियोजन आयोजनची पत्रकार परिषद आज आम्ही घेतली. आज या पत्रकार परिषदेचं कारण एवढंच आहे की या कार्यक्रमाचं अचानकपणे मुलांपर्यंत जाणं आणि तिथे गर्दी न होणं, त्याच्यासाठी 10 दिवस 15 दिवस अगोदर आम्ही आयोजन डिक्लेरेशन केलं. ह्याचं कारण एवढंच की या QR code आणि वेबसाईट ही त्या मुलांमध्ये जाणं आणि मुलांच्या या बेरोजगारीमध्ये आमच्या भारतीय जनता पक्षाचा चांगला उपयोग व्हावा, त्यांच्या पूर्ण जीवनासाठी उपयोग व्हावा, याच्यासाठी आम्ही हे संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. विशेष करून आमच्या देशाचे केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब, तसंच या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे आमचे वरिष्ठ नेते निलेशजी राणे साहेब हे सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत. तसंच कणकवली मतदारसंघाचे आमदार nitesh rane साहेब यांना सुद्धा या कार्यक्रमामध्ये आम्ही आग्रह केलेला आहे की आपण यावं. विशेष म्हणून महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस विक्रांतजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे आमच्या युवा मोर्चाचे लोणीकर साहेब अध्यक्ष यांना सुद्धा आम्ही विनंती केलेली आहे. आज हा सिंधुरत्न जॉब फेअर कार्यक्रम मला वाटतं रेकॉर्ड ब्रेक गर्दी होईल. रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रममध्ये नोकऱ्या त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही दिल्या जातील याचं आयोजन केलेलं आहे.
देवरुख शिक्षण प्रसारक मंडळाचे आटले सप्रे पित्रे महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभागांतर्गत श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजित श्रमसंस्कार शिबिरात डॉक्टर विनय ढवळ, MD Ayurvedic Pune यांचे स्वास्थ्य संरक्षण आणि वैद्यकीय तत्परता या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थ्यांना डॉक्टर ढवळ यांनी मार्गदर्शन केले. सदर शिबिरासाठी राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे प्रमुख सोनावणे, प्राध्यापक ढावरे आणि प्राध्यापिका प्रिया मोरे तसेच अमोल वेलवणकर आणि शिबिरार्थी उपस्थित होते. केंद्र सरकारची प्रधानमंत्री जनआरोग्य व राज्य सरकारची महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना या दोन्ही योजनांचा संयुक्त लाभ विद्यार्थ्यांना मिळण्यासाठी भाजपाचे युवा नेते मिलिंद झुरे यांनी स्वखर्चाने मोफत आयुष्यमान भारत कार्ड वाटपाचा कार्यक्रम घेतला. याचा 255 लाभार्थ्यांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाला भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा नेते मिलिंद झुरे यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आज भारतीय जनता पार्टी न्हावे यांच्या माध्यमातून मोफत आयुष्यमान भारत कार्डचं एक शिबिर लावला गेला होता. खरं तर समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, समाजासाठी आपण काहीतरी दिलं पाहिजे या भावनेतून नेहमीच सक्रिय असणारा या गावातील एक आपण एक चांगला कार्यकर्ता मिलिंद झुरे यांच्याकडे आता गावातील नागरिक मोठ्या अपेक्षेने पाहत आहेत. खरं तर मनाचा मोठेपणा केवढा असावा, एक ग्रामपंचायत निवडणुकीला आपण इथे येतो काय, निवडणूक लढतो काय, निवडणुकीमध्ये अपयश येतो, निवडणुकीमध्ये अपयश आल्यानंतर देखील समाजासाठी मी काहीतरी केलं पाहिजे यासाठी वेगवेगळ्या उपक्रमात सहभागी होऊन मिलिंद झुरेसारखा कार्यकर्ता आज काम करताना इथे दिसतोय. खरं तर हे आमच्या भारतीय जनता पार्टीचं एक मिलिंद झुरेसारखा कार्यकर्ता ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे काम करतोय हे खरं तर भारतीय जनता पार्टीचं एक वैभव आहे. कारण आज ज्या पद्धतीने रोशनजींनी सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सर्वसामान्य लोकांना, शोषित पीडित असतील अशा वंचित लोकांना अशा योजनेचा लाभ मिळावा म्हणून योजना आखतात, परंतु त्या प्रत्यक्ष लोकांपर्यंत पोहोचाव्या याकरिता मिलिंदजींसारखे अशा अनेक कार्यकर्ते गावागावामध्ये शिबिर घेताना दिसतात. खरं तर मिलिंदजींचं कौतुक केलं पाहिजे, कारण कोणताही पक्षातून या कामासाठी कुठलाही आर्थिक सहकार्य येत नाही, परंतु स्वतःच्या खिशातले पैसे टाकून वेगवेगळे उपक्रम असतील, मग नवखारमध्ये झालेली आपण मागच्या वेळी कालभैरव जयंती पाहिली असेल, या सगळ्या अशा वेगवेगळ्या उपक्रमात हिराराने भाग घेणारा कार्यकर्ता मिलिंदजी झुरेसारखा आज आपल्या भागातून तयार होतोय, हे आमच्या भारतीय जनता पार्टीसाठी एक मोठी गोष्ट आहे. आणि मिलिंद करत असलेला उपक्रम आहे. आज ज्या पद्धतीने मोफत आयुष्यमान भारतला 200 ते 250 लोकांनी सहभाग घेऊन त्यांनी त्याचा लाभ घेतला. मिलिंदच्या हातून अशा अनेक समाजोपयोगी कार्यक्रम होत राहो, नक्कीच या कामाची दखल पक्ष घेईल आणि मिलिंदजी तुम्हाला या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा घेतो. आणि खरं तर
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ माझे कोकण.